बेळगाव-वेंगुर्ला रस्त्याच्या दुरवस्थेला कंटाळून तुर्केवाडी फाट्यावर रास्ता रोको. पाचशेहून अधिक मृत्यू आणि अपघातांचे भय कायम. ठोस उपाययोजना न झाल्यास जनआंदोलनाचा इशारा.
बेळगाव-वेंगुर्ला मुख्य रस्त्यावरील दुरावस्था आणि सततच्या अपघातांना कंटाळून तुर्केवाडी फाटा येथे प्रताप उर्फ पिनू पाटील युवा फाउंडेशनच्या पुढाकाराने आणि स्थानिक सामाजिक कार्यकर्त्यांच्या सहभागाने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. दररोज प्रवास करणाऱ्या नागरिकांच्या जीवाला या रस्त्यामुळे धोका निर्माण झाला असून गेल्या काही वर्षात या मार्गावर पाचशेहून अधिक निरपराध नागरिकांचा मृत्यू झाल्याचे आंदोलकांनी निदर्शनेवेळी सांगितले. रस्त्याची जीर्ण अवस्था, अपूर्ण दुरुस्ती, दिशादर्शक फलकाचा अभाव, मद्यधुंद वाहन चालकांची बेजबाबदार वागणूक आणि जुन्या एसटी बसेसचा वापर यामुळे अपघाताचे प्रमाण प्रचंड वाढले आहे. प्रशासनाने केवळ खड्डे बुजवण्यापुरते काम करून वेळ मारून नेण्याचा आरोप यावेळी करण्यात आला. या रस्त्याचे शाश्वत डांबरीकरण व रुंदीकरण तातडीने करण्यात यावे अशी जोरदार मागणी आंदोलकांनी केली. प्रताप पाटील, सरपंच संजीवनी आऊलकर, विलास पाटील, शंकर आऊलकर, बसवंत अडकुरकर, महादेव वांद्रे, नितीन फाटक, हरिभाऊ गावडे, बाळू बोकडे, नारायण दळवी, प्रकाश पवार यांच्यासह अनेक ग्रामस्थ आंदोलनात सहभागी झाले होते. तहसीलदार व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कनिष्ठ अभियंत्यांना निवेदन देण्यात आले असून जर प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष दिले नाही तर मोठे जन आंदोलन उभारण्याचा इशारा आंदोलकांनी दिला आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.